त्यावेळेस खरं एक मला एक संधी विलासरावांच्या विरोधामध्ये लढवण्याची आली होती, पण कार्यकर्त्या गटातल्या कार्यकर्त्याला तुम्ही तिकीट द्या.
अनेक जण तर पक्ष बदलतायत, तुम्ही का पक्ष बदलला नाही?
तो माझ्या मनात विचार कधी आम्हाला शिव शिवत आणि त्यावेळेस खरं म्हणजे ह्यावेळेसची संधी मात्र माझी मोठी हुकली असं माझं मत. <clears throat> कुणालाही तिकीट द्या, पण कार्यकर्त्या गटातल्या कार्यकर्त्याला तुम्ही तिकीट द्या. त्यामुळे उद्या कदाचित अमित देशमुख जर भाजपमध्ये आले तरी तुम्हाला आश्चर्य वाटायला नाही पाहिजे. काँग्रेस संपतच आलेली आहे. तुम्ही तर कोण राहुल गांधी म्हणतात ते?
नमस्कार, मी Vishnu Burge. माझ्यासोबत आहेत भाजपचे नेते गुरुनाथ मगे. खरं तर हे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत, मात्र मागील काही दिवसांपासून भाजपमध्ये काय चाललंय या सगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी ते स्वतः माझ्यासोबत आहेत. लातूरसह अनेक ठिकाणी त्यांना जबाबदाऱ्या मिळतात, मात्र या जबाबदारीतून त्यांना नेमकं काय मिळालं हे सगळं जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
खरं तर मागील काही दिवसापासून तुमची ओळख मागं पडते असं वाटतंय का? काय झालंय भाजपमध्ये, काय सुरू आहे सध्या?
खरं म्हणजे माझ्यापेक्षा जास्ती तुम्हाला माहिती आहे भाजपमध्ये काय चाललंय ते. परंतु माझं मत असं आहे की पक्ष वाढत असताना जे आम्ही कल्पना केली होती की बाबा एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये जेव्हा आम्ही सुरुवात केली कामाला आणि आज तागायत मी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून संपर्कात आलो आणि दोन हजार सहा मध्ये मी तसं भारतीय जनता पार्टीचं कामाला सुरुवात केली प्रत्यक्षामध्ये. आणि तो काळाने आत्ता पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटत नाही याच्यामध्ये की कल्पनेच्या पुढे जाऊन भारतीय जनता पार्टी आज म्हणजे महासत्ता बनण्याच्या तयारीमध्ये आहे, आपल्या देशाला एवढे पुढे घेऊन जाते, याचा एक मनस्वी खूप आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद असला, पण तुमच्यासारखे कार्यकर्ते ज्या पदासाठी बसायचे, जिथं बसायचे तिथपर्यंत बसलेच असं वाटतंय का तुम्हाला?
आता असं आहे की पक्ष जसं मोठा होत असतो, पक्ष मोठं का एका एक दोन कार्यकर्त्यामुळे होत नसतं. पक्षाचा जर व्यापक विचार जर आपण केला तर सगळ्यांनाच आपल्याला बरोबर घ्यायला लागतं. ही पक्षाची नेहमीच भूमिका राहिली आहे. आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीची एक वैशिष्ट्य आहे की ठीक आहे, थोडंसं कार्यकर्त्याला मागे पुढे होईल, परंतु कार्यकर्त्यांना अन्याय होईल असं पार्टी कधी वागत नाही.
पण पक्षनिष्ठेसाठी तुमच्या अनेक संध्या हुकल्यात की काय काय हुकलं बरं आतापर्यंत?
संध्या
काय संध्या होत्या आतापर्यंत?
असं आहे की संध्या होत्या, तुमचं बरोबर आहे, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की संध्या मला खूप होत्या. म्हणजे खरं म्हणजे जेव्हा दोन हजार सतरा मध्ये भारतीय जनता पार्टीची महानगरपालिकेमध्ये सत्ता आली, दोन हजार चौदा मध्ये बारा मध्ये जी निवडणूक झाली त्यावेळेस मी निवडणूक लढवली महानगरपालिकेमध्ये. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक या लातूर शहरामध्ये निवडून आला नाही, मीही पडलो. पण दोन हजार सतरा मध्ये जेव्हा वातावरण इतकं चांगलं असताना केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, आणि मला वातावरण दिसत होतं की आपण यावेळेस निवडणूक लढवतो तर आपण निवडून येणार.
हम्म.
आणि कदाचित मला एक संधी पण महापौर हा महापौर मला होण्याची संधी त्यावेळेस नक्की आली असती.
महापौर होणार म्हणा ना.
परंतु मी एक स्वयंसेवक आणि शिस्तीतला कार्यकर्ता असल्यामुळं मला पक्षाने आज सांगितलं गेलं की तुम्ही थोडंसं तुमचं काम ह्या निवडणूक आता आपल्याला सत्ता मागच्या वेळेस कोणी आलं नव्हते, आपली सत्ता येण्याच्या दिशेने आपलं आता वाटचाल सुरू आहे, तुमचं अधिक कामाची आम्हाला योगदानाची आवश्यकता आहे, त्यामुळे तुम्ही काम करा.
हम्म. हम्म. हम्म.
तिकिटात उभारण्यापेक्षा तुम्ही पार्टीचं काम केलात तर हे आणखीन बरं होईल.
म्हणजे महापौर महापौर पदाची संधी तुमची हुकली.
माझी संधी त्या ठिकाणी हां
म्हणजे याच्यात पक्ष होता का आणखीन कुणी होतं इथलं?
आता त्याच्यामध्ये जे मी एक पक्षाचा निर्णय मानणारा कार्यकर्ता
आज सांगा स्पष्ट. आता खूप दिवस झाले, आता निवडणूक आले, दहा वर्ष झाले या सगळ्याला हसताय.
<laughs> असं म्हणता येणार नाही.
हं.
हे बघा, पक्षाची एक पद्धत असते.
हं.
पक्षामध्ये वरचं नेतृत्व ज्यांच्या नेतृत्वात निवडणूक होत असतात त्यांना एक मेसेज दिली जात असते.
हं.
भारतीय जनता पार्टीमध्ये असं आहे की मतं जरी अनेक असले तर निर्णय हा एक असतो आणि तो निर्णय सांगण्याची एक पद्धती काही वेगळ्या असतात.
हं. हं. हं.
आपल्याकडे जाहीर निर्णय सांगायची काही पद्धत नसते.
हं.
मला आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आम्ही थोडंसं तुमच्याबाबत निर्णय केला आहे की तुम्ही निवडणूक हां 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 हो हो.
हं. हं. बरं, हे कळलं आता, अप्रत्यक्षरित्या कळलं आणि कुणाचं नाव घेत नाही ते कळलं. बरं, पुन्हा बघू आता कुठं कुठं नाव. आमदारकीच्या किती संध्या हुकल्यात तुमच्या?
खरं म्हणजे हा
एकोणीसशे त्र्याऐंशी पंच्याऐंशी पासून तुम्ही याच्यात काम करताय, भारतीय जन संघापासून ते एबीव्हीपीचं काम तुम्ही केलंय, सगळं एवढं करत असताना किती आमदारकीच्या संध्या हुकल्या आता ते सांगा.
होय हो. <laughs> म्हणजे खरं म्हणजे लातूर शहरामध्ये जेव्हा विलासराव असताना सुद्धा त्यावेळेस गोपीनाथरावजी मुंडे यांचं नेतृत्व मराठवाड्यामध्ये होतं, महाराष्ट्रामध्ये नेतृत्व होतं.
हम्म, हम्म,
त्यावेळेस खरं एक मला एक संधी विलासरावांच्या विरोधामध्ये लढवण्याची आली होती.
हम्म. ती कोणामुळे हुकली?
असं काही कॅल्क्युलेशन आले परत की हा तो हा आणखी थोडंसं लहान आहे, हा म्हणजे ह्याच्यामध्ये मॅच्युरिटी हा म्हणजे असं करण्यापेक्षा मग त्यावेळेस मला पक्षातून एक वरिष्ठ नेत्यांनी सांगितले बाबा तू थोडंसं, त्यावेळेस शरदभाऊ कुलकर्णी म्हणून आमचे संघटन मंत्री होते, त्यांच्याकडे म्हणाले की तू थोडंसं अजून लहान पडतोस आपण हा हा आणि
नाही, आज सांगा काय कॅल्क्युलेशन नेमके झाले. मॅच्युरिटी. अच्छा. कदाचित त्यावेळेसच भाजपचा हे झाला, आमदार झाला, त्याच काळात तुम्हाला निवडणुकीची चान्स होता.
हा म्हणजे त्यावेळेस मला त्यावेळेस एकदा मला संधी आली होती.
हं.
त्यावेळेस मी पण त्यावेळेस मी डायरेक्ट पार्टीचं काम करत नव्हतो, पण अन्य परिवाराची माझ्याकडे जबाबदारी होती आणि ते काम करत होतो.
हं. हं.
त्यानंतर आत्ताच्या सुद्धा निवडणुकीमध्ये
आता काय झालं
की खरं म्हणजे मला जिल्हाध्यक्ष झाल्याच्या नंतर विधानसभा प्रमुख केलं गेलं आणि विधानसभा प्रमुख केल्यानंतर इनडायरेक्टली आम्हाला सांगितलं गेलं याच्यामध्ये की जे विधानसभा प्रमुख आहेत ते कदाचित तुम्हाला निवडणूक लढवावं लागेल.
हम्म. हो. हम्म. आणि महाराष्ट्रभरात तसं झालं की
हो हो झालं, महाराष्ट्रभरातच सगळ्या विधानसभा प्रमुखांना.
मग अपवाद काय झालं लातूरमध्ये असं?
आणि त्यावेळेस खरं म्हणजे ह्यावेळेसची संधी मात्र माझी मोठी हुकली असं माझं मत आहे.
जर तुम्ही जर उमेदवार असता तर काय ते चित्र वेगळं असू शकलं असतं?
की अहो शंभर टक्के चित्र वेगळं राहिलं असता. का राहिलं असतं त्याच्यामध्ये की कार्यकर्ते एक मागणी होती किंवा तुम्ही <clears throat> कुणालाही तिकीट द्या पण कार्यकर्त्या गटातल्या कार्यकर्त्याला तुम्ही तिकीट द्या, अशी हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मागणी होती. आणि पूर्ण कॅटे म्हणजे क्रायटेरियामध्ये मी आता हे बसलोही होतो, तसे मला सूचनाही होत्या ऐन वेळेस.
हम्म. पण ऐनवेळी अर्चनाताईचं नाव कसं आलं मग?
हा, आता ते परत पक्षामध्ये असं आहे की थोडंसं अर्चना त्यांच्या वलय किंवा त्यांच्या सासऱ्यांचं वलय, कदाचित ते पक्षाने विचार केला असेल.
मग तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला संधीला डावललं गेलं ना मग.
हा हा मग
एवढ्या दिवसाची पक्षनिष्ठा कामी नाही आली की.
परंतु मी परत आशावादी कार्यकर्ता आहे की हा पक्षाने जरी मला ह्या निवडणुकीत डावललं असेल तर माझ्या कामावरती, कर्तृत्वावरती मला वेळोवेळी पक्षाने मला संधी दिलेली.
आणखी नाही आशा. बरं, किती वेळेस आमदारकी हुकले आकड्यात सांगा, किती आमदारकी हुकली?
तीन चारदा हुकलेली. प्रत्येक वेळेस मला असं सांगितलं गेलं की तू नाही आता तू असा विचार करू, असं करत आपण माझी आमदारकीची.
खर तर भारतीय जनता पार्टी असेल, जनसंघापासून अनेक कार्यकर्ते एबीव्हीपी असेल किंवा इतर पद्धतीने काम करत आले मोठे, त्यांना पद जरी मिळाले नसले, हा त्याग आहे. खर तर महाराष्ट्रातल्या अनेक येणाऱ्या भविष्यातील राज्यकर्त्यांनी, तरुण पोरांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की या त्यागामुळं जे आता नाव दिसतात आमदाराच्या लेवलला किंवा आमदार झालेले लोक आहेत, असे लोक असतात, त्यामुळे झालेले आहेत. कदाचित महाराष्ट्राला हे माहिती नाही, असे लोक पंच्याऐंशी पासून काम करतात, अनेक वेळा संध्या हुकल्या, मात्र त्यांनी भाजप सोडलेलं नाही. विशेष म्हणजे अनेक जण तर पक्ष बदलतायत, तुम्ही का पक्ष बदलला नाही?
तू माझ्या मनात विचार कधी आम्हाला शिव शिवत नाही, पक्ष बदलण्याचा विषयच नाही.
हा, आपण एवढा अन्याय झाला तर.
नाही, आम्ही एक ठरवलेलं आहे की जे काही माझं आयुष्यामध्ये जे होईल हे ते याच पक्षात होईल. काही दिलं तरी याच पक्षात राहणार, काही नाही दिलं तरी या पक्षात राहणार, ही माझी भूमिका ठाम आहे.
पण आता तुम्हाला भाजपचं सगळं माहिती आहे, त्यामुळे मला विचारायचंय, भाजपमध्ये आलबेल आहे, सगळं चांगलं चालू आहे का सध्या, का कुरघोडीचं राजकारण?
हम्म होय.
खरं सांगा, आता सुरू झालंय नाही सांगितलं पाहिजे ना तुमच्यासारख्या व्यक्तींना आता.
<laughs> नाही नाही मी का म्हटलं तुम्हाला पहिल्यांदा एकदा वाक्य मी वापरलं की जसं पक्ष वाढत असतं, पक्ष वाढत असताना की तुम्ही एक विचार करा
हम्म. हम्म. हम्म.
की काँग्रेस संपली कशामुळं?
हम्म.
काँग्रेसने फक्त त्यांनी नेत्यांनी त्यांचा त्यांचा विचार केला, पक्षाचा विचार कधी त्यांनी केला नाही, वैयक्तिक विचार केला.
हम्म.
पण भारतीय जनता पार्टीमध्ये वैयक्तिक विचार हा नंतर आहे. म्हणजे आमच्याकडं स्लोगनच आहे ना, नेशन फर्स्ट, पार्टी सेकंड आणि पर्सन थर्ड.
हम्म.
त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. परंतु हे ह्या सगळ्या वाढत्या काळामध्ये, सत्तेच्या काळामध्ये, आणि माझं मत असं आहे की सत्ता आली की अनेक जण यांचा ओघ वाढत असतो
हम्म. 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 नाही, पण आता तीन तीन स्थान झालेत भाजपमध्ये, झालेत ना?
असं तुम्ही म्हणता, पण मला नाही वाटत.
हा.
पण माझं मत असं आहे परत एकदा की भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक जणांचं नेतृत्व जरी असेल, मतं अनेकांची वेगळी असतील, पण निर्णय हा एक होत असतो.
हम्म. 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 हम्म.
आणि आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वामध्ये म्हणजे अत्यंत चांगलं कार्यपद्धती सुरू आहे असं माझं मत आहे.
पण जिल्ह्यात व्यवस्थित आलबेल आहे मग सगळं.
आता मी का म्हटलं की जसं आता महाराष्ट्रातलं मी सांगितलं, पक्षाला असं अपेक्षित की प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा असं एखाद्या नेतृत्वामध्ये पक्ष चाललं पाहिजे असं अपेक्षित आहे, परंतु कदाचित होताना दिसत नाही दिसत नाही असं त्या ठिकाणी.
हम्म. हम्म. हम्म.
आता आपल्याकडे लातूर जिल्ह्यामध्ये म्हटलं तरी सुद्धा काय सगळंच म्हणजे पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं सगळ्या गोष्टी होत असं नाही, ते थोडंफार आहेत मतभेद, या नेत्यांमध्ये मतभेद आहेत, कार्यकर्त्यांमध्ये मतभेद आहेत, आणि प्रत्येकाला असं वाटत असते की या सत्तेच्या काळामध्ये मी पुढे गेलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि शेवटी हे म्हणजे पक्षाचं काम आहे, शेवटी पार्टीमध्ये का
बरं, कसं केंद्र बनले तर मला थोडं सांगा ना, तुम तुमच्या निदर्शनास काय केंद्र आले तर? जे हे सगळे लोक पाहतात तसं झालंय का पण?
नाही. आता असं आहे की राजकीय पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येकाला असं वाटणं हे स्वाभाविक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज मला वाटत असतंय मी आमदार व्हायला पाहिजे, मला वाटत असतं उद्या मला मंत्री व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
तसे आता समाजाला वाटत असते की मी आमदार झालो, दोन टर्म तीन टर्म आमदार झालो, एकदा मी मंत्री होतो, परत मंत्री व्हायला पाहिजे वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
अभिमान वाटतंय की बाबा मी दुसऱ्यांदा मी निवडून आलो, मलाही मंत्रीपद मिळालं पाहिजे.
हम्म. हम्म.
रमेश पण वाटत असते त्याच्यामध्ये
म्हणजे तुम्ही सांगताय ना मंत्रिपदावरून काय चालतं बरं ते सांगा किस्सा काय चालतं, चर्चेत आहे ना
नाही असं. हे बघा, हा नाही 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 पार्टी लाईन सोडायचं नाही म्हणजे असं आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय करणारे पक्ष नेतृत्वामध्ये करणारे लोक वेगळे आहेत ना, तिथपर्यंत आम्ही त्या ह्याची जबाबदारी माझ्याकडे नाही आहे ना.
का पार्टी लाईन सोडायची नाही आता इथं पण? हम्म हम्म हम्म.
कदाचित त्या कुठंतरी त्या निर्णय प्रक्रिया निर्णय प्रक्रियेमध्ये मी असतो तर तुम्हाला मी काही गोष्टी सांगितल्या असत्या, परंतु ते निर्णय प्रक्रिया माझ्याकडे नाही आहे.
निर्णय क्षमतेमध्ये असतात तर. हम्म. पण हे सगळं घडताना, हे सगळं झाल्यानंतर काही अलबेल नव्हतं, काही वेळेस धुसफूस होतीच.
नंतर मी काय म्हटलं परत की प्रत्येकाला एक हे असतो, म्हणजे याच्यामध्ये राजकीय पक्षाचं काम करत असताना कुणालाही स्वाभाविक आहे याच्यामध्ये की वाटणं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे मग तसं या ठिकाणी वाटत असतं की मंत्रिपद व्हायला पाहिजे.
हं. हम्म. मग तुमची महत्वाकांक्षा का पूर्ण झाली ना? अनेक आमदार आले, तरुण आमदार झाले, दुसऱ्या पक्षातून येऊन आमदार झाले, मग तुमची संधी का डावलली?
नाही, मी का म्हटलं की कदाचित पक्षाने काहीतरी वेगळा माझ्यासाठी विचार केला असेल, पुढे विचार करेल.
हम्म. हम्म.
मी म्हटल्यासारखं मी आशावादी कार्यकर्ता आहे पक्ष. आणि मी तुम्हाला हे सांगतो, तसं पक्षाने मला कमी केलेलं नाही.
हम्म.
आता मी जरी जिल्हाध्यक्ष होतो, जिल्हाध्यक्षानंतर जिल्हाध्यक्ष असताना मी इथे विधानसभा प्रमुख होतो आणि धाराशिवचा मी प्रभारी होतो.
हम्म. हम्म. पक्षाची जबाबदारी खूप मिळाली तुम्हाला आतापर्यंत.
पक्षाची जबाबदारी मला खूप मिळाली मला.
हं.
आणि त्यावेळेस इथल्या काही कार्यकर्त्यांनी रिॲक्शन दिली की गुरुनाथ मगेंकडे तीन तीन जबाबदारी कसं का तुम्ही देता.
हम्म. हम्म.
माननीय बावनकुळे साहेबांनी त्याला उत्तर असं दिलं होतं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये क्षमता आहे
हम्म.
असं मला माहिती आहे म्हणाले ते.
हम्म.
मग त्याच्यावेळेस ती जबाबदारी मी यशस्वी पार पडलं. आणि मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो, धाराशिवचा प्रभारी असताना आज जे माननीय बसवराज पाटील ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना पक्षात आणण्याची पूर्ण म्हणजे नाही नाही पूर्णपणे आता तुम्हाला काय म्हणायचं की ते जबाबदारी माझी होती आणि ती मी पूर्ण केलेली आहे.
हम्म. जिल्हाध्यक्ष झालेत. हा, मोठी जबाबदारी. हम्म. हम्म. आता हम्म.
मी त्यांना पक्षात मी आणले त्यांना, मी आज तुम्हाला ठामपणे सांगतो.
बरं. हे सगळं घडत असताना आता जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, परत महानगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, याची निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे मग आता भाजपकडून?
हम्म. हा हो आहे आहे. भाजपकडून तयारी, परवा मराठवाड्याची बैठक झाली, माननीय देवेंद्रजी, माननीय रवींद्रजी चव्हाण आमचे प्रदेशाध्यक्ष, माननीय बावनकुळे साहेब, मराठवाड्यातले नेते, सगळ्यांची एक मोठी बैठक झाली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी खूप चांगला निर्णय माननीय देवेंद्रजींनी सगळ्यांसमोर सांगितलं की ते म्हणाले की प्रत्येक जिल्ह्याच्या निवडणुका ह्या स्थानिक नेतृत्वामध्येच होणार आहेत, सगळे स्थानिक नेतृत्व तुम्ही एकत्र बसा,
हम्म. हम्म. म्हणजे यावेळेस कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे.
यावेळेस कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे, तुम्ही सगळेजण एकत्र बसा आणि तुम्ही निर्णय करा.
हम्म. हम्म.
म्हणजे कार्यकर्त्याच्या बाबतीत निर्णय करा, युतीच्या बाबतीत तुम्ही निर्णय करा, आणि तुमच्यामध्ये जर एकमत नाही झालं तर आम्ही लक्ष घालू.
हम्म. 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 हम्म.
हे तसं म्हटलं तर खूप मोठा निर्णय हा.
नक्की आपल्याकडे तीन तीन फाटे आहेत, आता आणखीन फुटायलेत, हे होईल एकत्र होतील आता सगळे लोक,
पण मी तुम्हाला करावं लागेल, यावं लागेल त्यांना एकत्र.
नाही आले तर?
हे हे कार्यकर्त्याची निवडणूक आहेत,
हम्म.
ते एकत्र नाही आले अडचणी त्यांच्या होतील, अडचणी त्यांच्या होतील, त्यांना एकत्र यावंच लागेल, कार्यकर्त्यांसाठी त्यांना काम करावं लागेल.
हम्म. जर हे मतभेद तुम्ही आपल्या सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे किंवा महाराष्ट्रात ही चर्चा आहे, हे जर मतभेद असे राहिले तर याचा फटका बसू शकतो पार्टीला?
हां, मग माझं मत असं आहे की असं मतभेद निवडणुकीत होणार नाहीत, हे एकत्र येतील, एक चांगला निर्णय करतील, कुणाच्या नेतृत्वात निवडणुका लढायचे हे ठरेल आणि या निवडणुका व्यवस्थित कार्यकर्त्यांच्या हिताचाच निवडणुका पार पडतील असं माझं मत आहे.
हम्म. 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 बरं, अनेक नेते भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत, त्याच्या संदर्भात कोण कोण आहेत आता नवे चेहरे?
हो,
तर माजी महापौर सुद्धा तुमच्याकडे प्रवेशासाठी इच्छुक आहेत, हे का घडतंय नेमकं?
असं आहे ना की काँग्रेसचं नेतृत्व संपलंय ना, काँग्रेसकडे काय नेतृत्व राहिलंय, कोण नेतृत्व, कुणाकडे बघून काँग्रेसवाल्यांनी काम करायचं?
हं. हं. हं.
असं आहे ना.
हं.
त्यामुळे उद्या कदाचित अमित देशमुख जर भाजपमध्ये आले तरी तुम्हाला आश्चर्य वाटायला नाही पाहिजे, असे होऊ शकेल.
हं. होऊ शकतंय असं बी. हं.
कारण मी काय म्हटलं की आज काँग्रेसचं नेतृत्वच राहिलेलं नाही, काँग्रेस संपतच आलेली आहे.
हं. हं.
तुम्ही यंग जनरेशनला जर विचारला तर कोण राहुल गांधी म्हणतात ते, म्हणजे त्यामुळे त्यांचा विचार नाही, आचार नाही, काँग्रेसच्या याच्यामध्ये ध्येय धोरणं नाहीत.
हं.
कुठल्या आधारे काँग्रेस आज लोकांमध्ये जाणार आहे?
हं.
त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही असं माझं मत आहे.
खासदार डॉक्टर काळगे आज मला बोलले, ते म्हणले की शेतकऱ्यांसंदर्भातले निर्णय नाही आणि जे निवडणूक आहेत उद्ध्वस्त झालेला बालेकिल्ला आम्ही पुन्हा एकदा मिळवू.
हां,
<laughs> शक्य आहे काय? तुम्ही कसं बघताय या सगळ्या विधानाकडे?
नाही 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 त्यांचं तो विधान करत असताना त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या सर्व आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे, मला काल आमच्या गावाकडून निरोप आला, काल माझ्या शेजारचा मला मला फोन काय केला आमच्या गावाकडच्या मित्रांनी, अरे माझ्या खात्यावर पैसे पडले, तुझ्या खात्यावर पडले का?
हम्म. हम्म.
याच्यामध्ये मला सांगा की इतक्या तत्परतेने, अहो ह्या काँग्रेसच्या काळामधले ह्या शेतकऱ्यांनी अनुभव घेतलाय, एक रुपया त्यांच्या खात्यावर पडलेले अतिवृष्टीचे. हे उदाहरण महाराष्ट्रात आहे. आज देवेंद्र भाऊंनी प्रत्येकाच्या खात्यावरती किमान अठ्ठेचाळीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये, वीस हजार रुपये, म्हणजे जसं नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीने पैसे पडलेले आहेत.
हम्म.
आणि किती पंधरा दिवस झाले आता नुकसान होऊन, अतिवृष्टी होऊन, एवढं तत्परतेचं सरकार आता पण कुणी चालवलं महाराष्ट्रामध्ये, तुम्ही मला सांगा.
हम्म. बरं, आता ठीक आहे, पण शेतकऱ्यांची ओरड आहे की आणखी जी जाहीर केलेली मदत होती ती मदत मिळालेली नाही, ती मिळणार आहे?
हा, शंभर टक्के मिळणार आहे. त्यांनी म्हणाले की आम्ही देव, कारण केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे.
हम्म.
माननीय मोदीजी जेव्हा महाराष्ट्रात आले त्यांनी त्यावेळेस घोषणा केली, म्हणजे अमित शहा म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना आम्ही कधी त्यांचं अहित होईल असा आम्ही कधी निर्णय करणार नाही, शेतकऱ्यांच्या हितामध्येच आमचे निर्णय असतील, शेतकऱ्यांसाठी आमचे निर्णय असतील, इतकं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे माझं मत असं आहे की शेतकऱ्यांना शंभर टक्के याच्यामध्ये अनुदान मिळेल.
निवडणुकीच्या अगोदर काही आहे इन्कमिंग कशी कशी होणार आहे?
आता कालचीच घटना आहे, माजी नगर नगर आपला नगराध्यक्ष कांबळेजी, गिरीश पाटील यांचं आज उद्यामध्ये प्रवेश आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अशा अनेक गोष्टी लोक आहेत त्याच्यामध्ये लातूरमधले, ते आजही आम्हाला म्हणतात की आम्हाला पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मी तुम्हाला बोलतानाच म्हणालो की
पण तुमच्यासारख्याला आणि निष्ठावंतांना संधी मिळणार आहे या निवडणुकीत?
माझं मत असं आहे की शंभर टक्के मिळेल. समजा काही थोडंसं कमी जास्त जरी झालं तरी पण आज पार्टीमध्ये एक चांगला विचार सुरू आहे की बाबा कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये आज म्हणजे विचार करणारी पार्टी असल्यामुळं कार्यकर्त्यांचा नक्कीच या निवडणुकीमध्ये विचार होईल आणि कार्यकर्त्यांना चांगला न्याय मिळेल असं माझं मत आहे.
हम्म. हम्म.
धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. हे होते गुरुनाथ मगे, जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत. आता भारतीय जनता पार्टीमध्ये मुख्य पदांवरती अनेक ठिकाणी काम केले आहेत. अजूनही त्यांना संधी मिळाली अपेक्षा नाही. अनेक वर्ष म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आतापर्यंत त्यांनी संपूर्ण आयुष्य आपलं भाजपसाठी घालवलंय. असे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यामुळं भाजप आजही तळागाळापर्यंत रुतलेली आहे. अनेकदा संधी हुकली की पक्ष बदल आणि आयाराम गायारामाची चर्चा होते, मात्र अशा एकनिष्ठ माणसांमुळं पक्ष टिकतो, संघटन टिकतं आणि ते मोठं होतं. आता अशा लोकांना जर त्यांनी अनेक संध्या सांगितलेल्या हुकलेल्या, अनेक लोकांना कसं पक्षात आणलेलं हे सगळं सांगितलंय आणि आणलेल्या लोकांनाच पुन्हा ते लोक मुख्य पदावर बसतात आणि त्यानंतर त्यांची कशी गोची होते हे सगळं दिलखुलासपणे पणे सांगितलंय. येणाऱ्या काळामध्ये भविष्यात पार्टी त्यांना मोठी जबाबदारी देईल आणि भाजपचं ते काम करतील. मात्र येणारी निवडणूक कशी असणार हे यांच्या बोलण्यावरून हे अगदी स्पष्ट आहे आणि त्यामुळं लातूरची निवडणूक कशी असणार याचं सुरुवात आणि याचे काय म्हणतात त्याला त्यांनी बोललेलं वाक्य हे अधोरेखित करण्यासारखे आहे. त्यामुळे येणारी निवडणूक कशी असणार आणि खरंच भाजपमधले जे गट आहेत ते बाहेर सगळे संपवून ते एकत्र पद्धतीने निवडणूक लढणार की काँग्रेसला शह देण्यासाठी किंवा काँग्रेस पुन्हा बालेकिल्ला राखणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.